मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत नगरपालिका निवडणुकीचे धुमशान सुरू झाले आहे. आज नगरपालिका वार्डनिहाय आरक्षणाची सोडत जाहीर झाली असून त्यामुळे आता जत नगरपालिकेच्या निवडणुका या दिवाळीपूर्वीच धूमधडाक्यात सुरू होण्याचे संकेत प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेले आहेत. जत नगरपालिकेची नव्याने प्रभाग रचना करण्यात आली आहे, त्यामुळं सदस्य संख्या पण वाढलेली आहे. गेल्यावेळी 20 नगरसेवक होते, तर आता ती संख्या आता 23 झालेली आहे. त्यामुळं एक वार्ड असा आहे की ज्याच्यामध्ये नगरसेवकांची संख्या 3 राहणार आहे आणि तो वार्ड नंबर म्हणजे 11. 11 नंबरमध्ये 3 सदस्य असतील, तर सर्व वार्डामध्ये हे 2 सदस्य असणार आहे. असे एकूण 23 नगरसेवक जत नगरपालिकेमधून निवडून येणार आहेत आणि विशेषमध्ये त्यामध्ये महिला राजा असणार आहे, कारण 23पैकी 12 महिला तर 11 पुरुष असणार आहेत. त्यामुळं निश्चितच महिलांचा टक्का यावेळी वाढलेला दिसून येत आहे. जत नगरपालिकेचं प्रभाग निहाय आरक्षण जे आहे तर त्याची सोडत आज महसूल विभागाचे जे तलाठी यांचं सभागृह आहे, तलाठी सभागृहामध्ये ही सोडत निघाली आहे. जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे आणि जत नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांच्या उपस्थितीमध्ये आरक्षणाची आज सोडत निघाली आणि या आरक्षण सोडतीसाठी जत शहरातील अनेक दिग्गज नेते या आरक्षण सोडतीसाठी उपस्थित होते. तर आरक्षण प्रभागनिहाय आरक्षण कसं असणार आहे आणि कुणाचा पत्ता कट झाला, आरक्षणामध्ये कुणाला संधी मिळाली आणि कुणाची संधी हुकली, तर याबाबतची चर्चा आता आपण या ठिकाणी करणार आहे. तर एकूण ज्या 23 नगरसेवक असणार आहेत त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे 12 महिला आणि 11 पुरुष असणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीचे 4 नगरसेवक असतील, त्यामध्ये 2 महिला असतील. OBCसाठी म्हणजे मागासवर्गीयाचा नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग यासाठी 6 जागा आहेत आणि त्यामध्ये 3 महिला असतील. तर जनरलमध्ये एकूण 12 जागा असतील, तर त्यापैकी 6 जागा ह्या महिलांच्या असणार आहेत. एक जागा अनुसूचित जमातीसाठी असणार आहे, म्हणजे ST या प्रवर्गासाठी असणार आहे आणि ती एकही जागा जी आहे ती महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे. तर प्रभागनिहाय आरक्षण जे पडलेलं आहे तर प्रभाग 1 म्हणजे वार्ड क्रमांक 1, तर त्यामध्ये अनुसूचित जाती आणि ओपन महिला असं आरक्षण पडलेलं आहे. आणि प्रभाग 1मधून मागच्या वेळी उपनगराध्यक्ष आप्पा पवार हे निवडून आलेले होते. तर दुसरे एक भाजपचे नेते असलेले परशुराम मोरे या प्रभागामधून इच्छुक होते, तर या दोघांचाही यावेळी पत्ता त्यांच्या वार्डातनं गोल झालेला आहे. प्रभाग 2मध्ये जे आरक्षण पडलेलं आहे, तर एक जागेसाठी जे आहे ते OBCसाठी एक आरक्षण आहे आणि दुसरं जे आहे तर ओपन महिला असं असणार आहे. प्रभाग 3मध्ये जे आहे तर हे दोन्ही जनरल जागा असणार आहे. त्यामध्ये जनरल एक खुल्या प्रवर्गातील महिला असणार आहे आणि एक खुला प्रवर्ग असणार आहे. त्यामुळं प्रभाग 3ची निवडणूक ही निश्चितच चुरशीची होणार आहे. अनेक दिग्गज आजी माजी नगरसेवक प्रभाग 3वरती डोळा त्यांचा असणार आहे. त्यामध्ये अशोक बन्नेनवार आहेत, मागच्या वर्षी नगराध्यक्ष शुभांगीताई बन्नेनवार आणि याशिवाय महादेव कोळी असतील, सावंत कुटुंबियांमधनं कोण उभारणार आहे त्या ठिकाणी पाहण्यासारखं आहे. मागच्या वेळी चंद्रकांत गुड्डोडगी आणि त्यांची टीम, तर यांचंही या प्रभागामध्ये त्या याच्यामध्ये डोळा असणार आहे. याशिवाय प्रमोद हिरवे जे मागच्या वेळी नगरसेवक होते, तर त्यांचाही हा प्रभाग आहे. प्रभाग 4मध्ये जे आहे अनुसूचित जाती आणि ओपन महिला असं हे आरक्षण राहणार आहे. अनुसूचित जातीचे मागच्या वेळी या ठिकाणाहून भूपेंद्र कांबळे हे बसपच्या तिकिटावर निवडून आलेले होते. तर या ठिकाणी पुन्हा एकदा अनुसूचित जाती पुरुष आणि महिला दोन्ही या ठिकाणी उभा राहू शकतात. त्यामुळं या प्रभागावरती विशेष लक्ष राहणार आहे, कारण अनेक नवीन उमेदवारसुद्धा रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. संजयराव कांबळे यांचे सुपुत्र हर्षवर्धन संजयराव कांबळे, तर हे एक युवा नेते आता प्रभाग 4मधून त्यांनी तयारी केलेली आहे आणि संजय कांबळे यांचा हा हक्काचा मतदारसंघ आहे. त्यामुळं या ठिकाणी ते आपल्या सुपुत्राला यावेळी राजकारणामध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे. तर या ठिकाणची जी अनुसूचित जातीचे पुरुषासाठी जे उमेदवार असणार आहेत ही निश्चित चुरशीची लढत होणार आहे. प्रभाग 5 मधून जे OBC महिला आणि ओपन एक जागा ही खुली आहे, तर एक जागा ही ओपन महिला यांच्यासाठी असणार आहे. या प्रभागामधून पण अनेक दिग्गज इच्छुक आहेत आणि या ठिकाणची निवडणूकसुद्धा चुरशीची होणार आहे. प्रभाग 6चं आरक्षण हे मागच्या वेळी जसं होतं तसं जसे तर तसं राहिलेलं आहे. एक अनुसूचित जातीचे महिला आणि ओपन पुरुष यांच्यासाठी मागच्या वेळचंच आरक्षण होतं, तेच यावेळी पण हे कंटिन्यू झालेलं आहे. तर मागच्या वेळी या ठिकाणाहून जे विजय ताड हे होते, स्वर्गीय विजय ताड या ठिकाणाहून नगरसेवक होते, तर त्यांचे बंधू विक्रम ताड पुन्हा या ठिकाणाहून इच्छुक असू शकतात. तर मागच्या वेळी ज्या शिंदे, जे आपला किरण शिंदे यांच्या भाऊजाई या ठिकाणाहून उमेदवार नगरसेविका होत्या, तर किरण शिंदे कुटुंबातलं पण पुन्हा या ठिकाणी उमेदवार इच्छुक असण्याची शक्यता आहे. प्रभाग 7मध्ये राष्ट्रवादीचे युवा नेते स्वप्नील शिंदे तर यांची जागा राहिलेली आहे. एक जे आहे जागा तर ती सर्वसाधारणसाठी आहे, त्यामुळं स्वप्नील शिंदे यांच्यासह या प्रभागातले जे अनेक दिग्गज नेते असणार आहे, भाजपकडून आता या ठिकाणी स्वप्नील शिंदेच्या विरोधात कोण उमेदवार देत आहेत हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. मात्र या ठिकाणी आता अनुसूचित जातीच्या महिलेसाठी आरक्षण पडलेलं आहे. गेल्यावेळी हे नामाप्र म्हणजे ओबीसी महिला होतं, परंतु आता अनुसूचित जातीची महिला यासाठी आरक्षण पडलेलं आहे. तर या प्रभागात दलित महासंघाचे नेते प्रकाश देवकुळे हे इच्छुक होते. मग आता त्यांच्या मंडळींना या मैदानात उतरवणार का अशी चर्चा आहे. प्रभाग 8 जो आहे तर या ठिकाणी एक ओबीसी पुरुषासाठी आहे आणि एक ओपन महिला असं आरक्षण पडलेलं आहे. आणि प्रभाग 8मधले जे अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय असलेले पापा कुंभार यांच्यावरती आता जास्त लक्ष केंद्रित झालेलं आहे. तर या ठिकाणाहून मागच्या वेळेचे जे <clears throat> नगरसेवक आहेत तर माने यांचा आता पत्ता कट झालेला आहे. पण आता जनरल महिला कोण उभा राहते याकडं पण या प्रभागात विशेष लक्ष राहणार आहे. प्रभाग 9मध्ये एक जागा जी आहे ते ओबीसी महिलांसाठी आहे आणि एक जागा ओपन राहिलेली आहे. त्यामुळं मागच्या वेळचे नगरसेवक टिमूभाई येडके, नगरसेविका कुमारी जयश्रीताई मोटे. तर प्रभाग 9मधून अनेक दिग्गज पुन्हा एकदा सरसावण्याची शक्यता आहे. भाजपकडून कुणाला उमेदवारी देत आहेत आणि कशा पद्धतीनं या प्रभागामधली पुन्हा मोर्चे बांधणी होते, तर ह्या सर्व गोष्टीकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. प्रभाग 10मध्ये एक जागा ओबीसीसाठी राखीव आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण महिलेसाठी असणार आहे. अनेक हा प्रभाग आता 2-3 प्रभाग तोडून 10मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळं प्रभाग 10मधले अनेक नव्याने इच्छुक असलेल्या नेत्यांची संख्या अधिक असणार आहे. प्रभाग 11मध्ये एक जागा जी आहे ती अनुसूचित जमाती म्हणजे STच्या महिलासाठी राखीव आहे. दुसरी जागा आहे ती OBC महिलेसाठी राखीव ठेवण्यात आली आहे आणि एक जागा ओपन राहणार आहे. आणि या 11 प्रभागामध्ये अनेक दिग्गज नेते ओपन जागेसाठी असणार आहेत. त्यामध्ये विलासराव जगताप यांचे नातू संग्राम जगताप यांचं पुन्हा नाव चर्चेत येऊ शकतं. माजी नगराध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवार यांचे पती किंवा मुलगा यांचं पण नाव चर्चेत येऊ शकतं. त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष असलेले आपले कांत शिंदे यांच्या कुटुंबातले, तसेच अण्णा भिसे यांच्या कुटुंबातले किंवा अण्णा भिसे यांच्या मर्जीतले, तर असे उमेदवार या ठिकाणी असू शकतात. अनेक नेत्यांची आरक्षणामधून सोय झालेली आहे, तर काही जणांना थोड्याफार प्रमाणात फटका बसलेला आहे. अनेक दिग्गज नेते आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांचे प्रभाग सुरक्षित झालेले आहेत आणि अनेक मोठी नावं येत्या या निवडणुकीमध्ये चर्चेली जात आहेत. तर एकीकडं राष्ट्रवादी शरद पवार गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गट, काँग्रेस, भाजप अशा अनेक इतर जे त्यांचे जे मित्रपक्ष आहेत, तर हे या सर्वांच्यामध्ये उमेदवारीसाठी अनेक मंडळी इच्छुक आहेत आणि या सर्व काही जणांना आरक्षणानं दणका दिलेला आहे, काही जणांची सोय झालेली आहे. त्यामुळं दिवाळीपूर्वीच संपूर्ण जे कसं चित्र जत शहराचं असू शकतं आणि कोण इच्छुक असू शकतात, कोणाचं कोणत्या प्रभागामध्ये जास्त प्राबल्य आहे आणि त्यामुळं कोणत्या पक्षाच्या बाजूनं सत्तेचा कल येणार, तर हे सर्व आता या आरक्षणाच्या ह्याच्यामुळं बऱ्यापैकी अंदाज येऊ शकतो. तर सर्व जे भावी नगरसेवक असणार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, तर ते सर्वांना Jay Bharat Newsच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.